उन्हाळ्यात कमी झालेलं चहा कॉफीचं प्रमाण पावसाळा हिवाळा सुरू होताच अचानक अनेक पटींनी वाढतं. सारखं काहीतरी गरम गरम प्यावंसं वाटतं या काळात. मग सकाळी उठल्यानंतर तर चहा होतोच अनेक जणांचा, पण नाश्त्यानंतर, जेवणानंतर, संध्याकाळी असं दिवसातनं पाच सहा सात वेळा सुद्धा चहा घेणारे अनेक जण आहेत. आपण ज्या पद्धतीने चहा पितो भारतात, म्हणजे खूप उकळून दूध घालून असा चहा घेतला तर त्याचे शरीरासाठी फार काही फायदे आहेत असं म्हणता येणार नाही. रादर चहातले टॅनिन्स पोटात जाऊन किंवा अतिरिक्त साखर चहा कॉफीद्वारे पोटात जाऊन कॉफीमधल्या कॅफीनमुळे आपल्या शरीराला अनेक तोटेच व्हायची शक्यता असते. त्यामुळे आपण जर चहा कॉफीला छान पर्याय शोधला तर पावसाळा हिवाळ्यामध्ये काहीतरी छान छान गरम प्यायल्याचं समाधान तर नक्कीच मिळेल, पण हे नको असलेले घटक पोटात जाऊन आपल्याला त्रास होणार नाही. तर चला बघूयात असा काय पर्याय आहे जो चहा कॉफीसाठी उत्तम ठरू शकतो आणि तोटे तर नाहीत पण शरीरासाठी काही फायदे सुद्धा देऊ शकतो. चला बघूयात. नमस्कार, मी doctor Tejas. Just For Hearts YouTube चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. चहा कॉफी म्हणजे अनेकांच्या अगदी जिव्हाळ्याचा विषय असतो. चहा कॉफी बरोबर गप्पा तर बनतातच, पण छान पेपर वाचण्याची मजा काही वेगळीच असते. तर अशी ही चहा कॉफी खूप जास्त प्रमाणात जास्त साखर असलेली आपण जर घ्यायला लागलो तर शरीरासाठी नक्कीच त्याचे दुष्परिणाम दिसायला लागतात. आणि विशेषतः मधुमेहींसाठी जर यातनं साखर पोटात जात राहिली तर त्यांचा diabetes चा कंट्रोल सुद्धा बिघडू शकतो. त्यामुळे चहा कॉफीला एक उत्तम पर्यायी पदार्थ आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघतोय आणि तो म्हणजे काढा. कोरोना काळामध्ये अनेक जणांनी घरी काढा बनवला असेल, पण तो काढा मधुमेहींसाठी जास्तीत जास्त उपयुक्त कसा करता येईल आणि जास्तीत जास्त टेस्टी कसा करता येईल, त्याच्यामध्ये व्हरायटी कशी आणता येईल जेणेकरून तुम्ही रोज काढा पिऊन बोर होणार नाही, हे आपण आज बघतोय. तर पहिल्यांदा बघूयात की काढा म्हणजे नक्की काय असतं. काढा म्हणजे काय, तर थोडक्यात काही औषधी वनस्पती, मसाले यांच्यातले चांगले घटक किंवा ह्यांच्यातले छान सुगंध असणारे घटक किंवा छान स्वाद असणारे घटक बाजूला काढायचे आणि पाण्यात विरघळायचे किंवा पाण्यामध्ये त्याचा अर्क तयार करायचा आणि हे जे मिश्रण आहे त्याला आपण काढा म्हणू शकतो. तर हा काढा चवीला किंवा स्वादाला खूप छान असतो आणि असा गरम गरम छान घेतल्यामुळे बऱ्याचदा पावसाळ्यामध्ये, थंडीमध्ये जे सर्दी खोकला असे जे नेहमीचे आजार असतात त्याला सुद्धा चांगला रिलीफ मिळू शकतो ह्या काढ्यामुळे. तर ह्या काढ्यामध्ये काय काय नक्की ऍड करायचं, तर सगळ्यात बेसिक रेसिपी आपण पहिल्यांदा काढ्याची बघूयात आणि मग त्याच्यात कसे व्हेरिएशन्स आणता येतील हे बघूयात. एक सोपा तुम्हाला काढा बनवायचा असेल किंवा त्यासाठी रेसिपी हवी असेल तर सिंपल आपण एक लक्षात ठेवू, त्याच्यामध्ये चार महत्त्वाचे घटक लागतात. एक, जमिनीखाली उगवणारा घटक किंवा जमिनीखाली येणारा घटक, दुसरा पानाचा एक प्रकार कुठल्या तरी, तिसरा मसाल्याचा पदार्थ आणि चौथा त्याची चव चांगली होण्यासाठी किंवा चव अजून इम्प्रूव्ह करण्यासाठी वापरलेला एखादा घटक. असे चार घटक तुम्ही वापरले की तुमचा काढा मस्त होतो. तर आता बेसिक रेसिपी सांगते की साधं आलं, आलं जमिनीखाली येतं, आलं किसा मस्त पाण्यामध्ये, नंतर पान, ह्याच्यामध्ये तुळस घाला आणि तुम्हाला काहीतरी मसाल्याचा पदार्थ घालायचा म्हणजे लवंग घाला. सो आलं, तुळस आणि लवंग. लवंग घालताना थोडीशी ठेचून घाला म्हणजे त्याचा स्वाद छान लागेल. आधीच पूड करून ठेवू नका कारण त्याचा वास मग कमी होतो. हे तीन गोष्टी तुम्ही पाण्यामध्ये घालून उकळल्यात आणि ह्याच्यामध्ये चवीसाठी चौथा घटक म्हणजे जर तुम्हाला मधुमेह नसेल तर तुम्ही त्याच्यामध्ये थोडासा मध घालू शकता किंवा मधुमेह असेल तर थोडासा ज्येष्ठ मध घालू शकता, ज्येष्ठ मध पावडर घालून पण चालेल. सो ही झाली बेसिक रेसिपी. मग ह्याच्यात तुम्ही खूप वेगवेगळे परम्युटेशन्स कॉम्बिनेशन्स करू शकता. म्हणजे त्या मुळाच्या जागी तुम्ही आल्याच्या जागी काय वापरू शकता किंवा आल्याच्या बरोबर अजून काय वापरू शकता, तर ओली हळद. ओली हळद पण जमिनीखालीच येते आणि ओली हळद पण अतिशय पौष्टिक आणि हेल्दी आहे, त्याच्यामध्ये अनेक अँटीऑक्सिडंट्स आहेत. तर तुम्ही ओली हळद सुद्धा किसून घालू शकता आल्याबरोबर. आलं नसेल तर तुम्ही सुंठ पण वापरू शकता बरं का. तर ह्या दोन गोष्टी झाल्या. मग तुम्ही पानाच्या जागी अजून काय बरं वापरू शकता, तर तुळशी बरोबरच तुम्ही गवती चहा वापरू शकता किंवा घरी पुदिना असेल तर पुदिना वापरू शकता. काहींच्या घरी अडुळसा असतो, अडुळशाचं झाड असतं, त्याचं एखादं पान घालायला हरकत नाही. काहींच्या घरी मधुमेहींसाठी जे insulin प्लांट वापरतो आपण, तमालपत्र हे सुद्धा पानच आहे, म्हणजे मसाल्याचा पदार्थ जरी आपण म्हणत असू तरी ते एक प्रकारचं पान आहे. त्याबरोबरच तुम्हाला जर का कढीपत्ता असेल तुमच्या घरी, कढीपत्त्याची पानं कधीतरी घालू शकता, त्याच्यामुळे एक वेगळाच स्वाद काढायला येतो. काही जणांकडे ऑल स्पायसेसचं झाड असतं की त्या झाडाच्या पानांना सगळ्याच मसाल्यांसारखा वास येतो, हे पान तुम्ही वापरू शकता काढ्यामध्ये. काहींच्या घरी ओव्याचं झाड असतं, पेरूचं पान वापरू शकता. काही जणांच्याकडे कडुलिंबाचं झाड असतं, थोडासा कडू होईल काढा पण छान वेगळा स्वाद किंवा वेगळी चव त्याला येऊ शकेल. कडू चव सुद्धा कधीतरी घ्यायला हवी, ती पण चांगली महत्वाची चव आहे आपल्या डाएटमध्ये. काहींच्याकडे कोरफड असते, कोरफडीचा थोडासा गर काढ्यामध्ये घालायला हरकत नाही. आणि वापरताना एका वेळेला एकाच प्रकारचं पान किंवा फार तर फार दोन प्रकारची पानं वापरा. खूप गर्दी केली पानांची तर मग तुम्हाला त्याचा एकाचा स्वाद चांगला लागणार नाही किंवा छान फ्लेवर त्याला येणार नाही, सगळं मिक्स होऊन जाईल आणि काहीतरी विचित्र लागेल. तर आणि हिरवी पानं आपण जेव्हा उकळतो तेव्हा काढ्याला असा मस्त हिरवट रंग येतो, तो सुद्धा खूप छान दिसतो. हळद वापरली तर छान पिवळसर रंग येतो, तर ते रंग पण तुम्हाला छान एन्जॉय करता आले पाहिजेत काढा पिताना. आता तिसरा घटक तो म्हणजे काहीतरी मसाल्याचा पदार्थ. लवंग तर आपण बघितली, तर कधी लवंग घाला, कधी दालचिनी घाला. मधुमेहींसाठी दालचिनी उपयुक्त आहे, आपण बघितलंय मागच्या videos. तर दालचिनी पण थोडीशी आयत्या वेळेला ठेचून ती घालायची, म्हणजे पावडर करून हे मसाले फार ठेवायचे नाहीत, नाहीतर मग त्याची छान म्हणजे गुणवत्ता कमी होते किंवा त्याचा छान स्वाद असतो तो कमी होतो. दालचिनीच्या ऐवजी तुम्ही कधी ह्याच्यामध्ये थोडेसे मिरे घालू शकता, काळे मिरे, ते पण थोडेसे ठेचून घालायचे. मिरे वापरताना थोडी काळजी घ्यायची, कारण काहींना ऍसिडिटीचा त्रास असेल तर मिरे वापरून हा त्रास वाढू शकतो. त्यामुळे ज्यांना ऍसिडिटी होते त्यांनी थोडासा मसाल्याचं प्रमाण कमी ठेवायचं किंवा काही ठराविक खूप स्ट्रॉंग जे मसाले आहेत ते नाही वापरायचे. पण ज्यांना सर्दी खोकला झालाय ना अशांना ह्या मिऱ्यांनी खूप फरक पडतो. त्याच्यामुळे थोडंसं ज्यांना त्रास होतोय, कंजेशन आहे, अशांनी थोडेसे मिरे घालायला हरकत नाही. त्याबरोबर अजून स्पायसेस म्हणजे तुम्ही याच्यामध्ये ओवा घालू शकता. ओवा, ओव्याचे आपले छोटे छोटे दाणे जे असतात, बिया असतात त्या. ओवा घालताना पण थोडासा बारीक करून घाला. ह्याच्यामध्ये वेलदोडा घालू शकता. वेलदोड्याने छान अजून वेगळा स्वाद येतो. चहामध्ये पण आपण घालतो बऱ्याचदा वेलदोडा. आता तुम्हाला diabetes साठी पनीर फूल तुम्ही ऐकलं असेल तर पनीर फूल पण या काढ्यामध्ये घालू शकता, त्याचा तुम्ही छान उकळून काढा बनवू शकता. आता चौथा इन्ग्रेडियंट राहिला आपला, तो म्हणजे चवीसाठीचा आपण जो वापरतोय. तर मगाशी मी सांगितलं की मधुमेहींसाठी ज्येष्ठ मध जर का तुम्ही पावडर वापरली त्याची तर थोडासा गोडवा येतो. नाही काही वापरलं तरी छान लागतं. जर का मधुमेही नसाल तुम्ही तर थोडासा मध नंतर सगळं करून झाल्यानंतर पिताना थोडासा मध घालायला हरकत नाही. किंवा ह्याच्यामध्ये अगदी थोडासा किंचित पुन्हा गूळ वापरायचा असेल, खूप नका गोड पदार्थ वापरू, कारण की मग विनाकारण त्याच्याद्वारे खूप कॅलरीज पोटात जातात आणि ज्यांना मधुमेह नाही अशांची पण शुगर थोडीफार वाढतच असते असे गोड पदार्थ खाऊन, त्यामुळे ते कमीत कमी वापरा. चवीसाठी याच्यामध्ये तुम्ही अजून एक इन्ग्रेडियंट छान घालू शकता, तो म्हणजे एकतर लिंबू किंवा आवळा. आवळ्याचा थोडासा ज्यूस म्हणजे थेंबभर दोन थेंब घालू शकता एका कपाला, किंवा लिंबू तुम्ही छान अगदी वन फोर्थ लिंबू पण एका कपामध्ये छान लागतं. ते लिंबू पिळणार आहात तुम्ही गरम गरम काढ्यामध्ये, त्याच्यामुळे त्याच्यातनं व्हिटॅमिन सी मिळेल अशी काही अपेक्षा करू नका, कारण लिंबू जेव्हा तुम्ही गरम टेम्परेचरला किंवा जास्ती तापमानाला तो रस एक्सपोज करता तेव्हा त्यातलं व्हिटॅमिन सी निघून जातं बऱ्यापैकी. पण एक चांगली चव येण्यासाठी लिंबू, आवळा हे पदार्थ तुम्हाला नक्की मदत करतील. बऱ्याचदा मी सांगते की तुम्ही कपामध्ये आधी लिंबू पिळून घ्या, ज्यात तुम्ही काढा गाळणार आहात नंतर, आणि ते जी लिंबाची साल आहे किंवा उरलेलं जे वरचं कव्हर आहे लिंबाचं ते काढ्यामध्येच घालून द्या. त्या सालामध्ये पण अनेक पौष्टिक घटक असतात, म्हणजे जेव्हा तुम्ही काढा उकळणार आहात तर त्याच्याबरोबर ते साल सुद्धा जर का लिंबाचं उकळलं गेलं तर त्याने सुद्धा काही ॲडेड बेनिफिट्स तुम्हाला मिळू शकतील. तर हे सगळे पदार्थ वापरून छान काढा बनवा आणि चहासाठी रेग्युलर किंवा कॉफीसाठी ही खूप छान रिप्लेसमेंट आहे, कारण की ह्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची चहा पावडर किंवा कॉफीची पावडर वापरलेली नाहीये, त्याच्यामुळे हे काही उत्तेजक पेय नाहीये आणि ह्याच्यातनं कुठलेही टॅनिन्स किंवा कॅफिन पोटात जात नाही, त्याच्यामुळे झोपेचे इश्यूज किंवा हाडांवरती परिणाम ह्याचा काही होत नाही, कारण कॅफिन जास्ती घेतलं तर हाडांवर परिणाम होऊ शकतो, झोप कमी होऊ शकते, टॅनिन्समुळे अनेक कॅल्शियम आयन सारख्या मिनरलच्या ॲब्झॉर्प्शनवरती परिणाम होतो, ॲसिडिटी होऊ शकते या सगळ्या पेयांमुळे. पण काढ्याने तुम्ही मसाल्याचं प्रमाण त्यातलं मर्यादित ठेवलं किंवा नाही जरी वापरले तरी चालणार आहे, तर ॲसिडिटी नक्की होणार नाही. आता काहींचा प्रश्न असतो की आम्हाला चहाची खूप सवय लागली आहे, तर आम्हाला चहा पोटात गेल्याशिवाय बरंच वाटत नाही. तर मग मी अशांना काय सांगते की ठीक आहे, तुम्हाला चहा थोडासा घ्यायचा आहे ना, तर दूध घालून चहा घेतल्याने तसा काही फायदा नाहीये फारसा, त्याचा काही ॲडव्हान्टेज मिळणार नाही. तर चहातले जे काही तुम्हाला फायदे तसे मिळवायचे आहेत ते मिळवायचे असतील आणि चहा घ्यायचाच असेल अगदी, तर हा जो तुम्ही काढा करणार आहात ह्यातच अगदी थोडीशी चहाची पावडर घाला. अगदी थोडी म्हणजे किती, एक कप काढा बनवायचा असेल तर पाव चमचा, पाव चमच्याला सुद्धा कमी, तेवढी चहाची पावडर घातली तरी त्या काढ्याला छान रंग येतो आणि चहा प्यायल्यासारखं वाटतं. म्हणजे ज्यांचं अगदी चहा नाही पिऊन डोकं दुखतं त्यांनी जर का ही ट्रिक वापरली तर त्यांचं डोकं दुखत नाही, असा माझा अनुभव आहे. म्हणजे मी अनेकांकडनं ऐकलं हे, मी ज्यांना सांगितलंय. तर मी रोज सकाळी उठल्यावरती असा काढा घेते आणि मला हा काढा खूप आवडतो. एखाद्या दिवशी मी घेतला नाही काढा तर मला असं वेगळं वाटतं काहीतरी किंवा बेचैन होतं. तर तुम्ही सुद्धा जरूर ट्राय करा ह्या सगळ्या रेसिपीज आणि मला कळवा तुमचा अनुभव, तुम्हाला कसा वाटला काढा आणि चहासाठी हा पर्याय चांगला ठरतोय का, तुमचा चहा यामुळे सुटू शकतो आणि नंतर तुम्हालाच खूप छान वाटेल की मी चहा इतका घ्यायचो आधी आणि आता माझा चहा पूर्ण बंद झाला. शिवाय ऑफिसमध्ये पण तुम्ही हा काढा कॅरी करू शकणार आहात. तुम्ही का-, काढा करा आणि छान बॉटल मेटलची मिळते, त्याच्यामध्ये तुम्ही जरूर हा काढा भरून ऑफिसमध्येही नेऊ शकता, मध्ये मध्ये पिऊ शकता. सो तुम्ही ठरवलं तर सगळं शक्य आहे. तर मला करून तुमचे अनुभव जरूर पाठवा आणि तुमच्याकडे यापेक्षाही अजून काही वेगळी रेसिपी असेल काढा बनवायची, तुम्ही अजून काही वेगळे सिक्रेट इन्ग्रेडियंट्स वापरत असाल तर ते पण मला कमेंट्समध्ये कळवा, कारण मी रोज काढा पिते, मी जरूर ते ट्राय करून बघू शकते आणि तुम्हाला कळवू शकते. चला आज इकडे थांबूयात. थांबायच्या आधी मागच्या मंडे क्विजचे विनर कोण आहेत हे सांगणार आहे. आम्ही या मंडेला प्रश्न विचारला होता की H B A one C चांगलं ठेवण्यासाठी, म्हणजे थोडक्यात शुगरचा कंट्रोल चांगला ठेवण्यासाठी पाच उपाय सुचवा. आणि काहींनी उपाय सुचवलेत, पण काहींनी एक एखादं सुचवलंय, दोन चार सुचवलेत, पण अगदी पाच पर्याय छान योग्य पद्धतीचे सुचवलेत, त्याचं एक्सप्लेनेशन दिलंय. अशा आपल्या नवीन दर्शक आहेत मिताली घोरमारे. तुम्ही आमच्या कॉन्टॅक्ट नंबरवरती जरूर संपर्क साधा. या विषयाचं खरं उत्तर किंवा या प्रश्नाचं बरोबर उत्तर जाणून घ्यायचंय त्यांनी मितालींचं उत्तर तर वाचाच आमच्या कम्युनिटीवरती जाऊन, पण या विषयावरचा माझा व्हिडिओ जरूर बघा. याच्यामध्ये मी H B A one C आटोक्यात आणण्यासाठी आहारात काय बदल करायला हवे हे अगदी सोप्या भाषेत आणि सोपे सोपे बदल सुचवलेत, याचा तुम्हाला नक्की फायदा होईल. आणि असेच आमचे मंडे क्विजचे प्रश्न बघत जा, उत्तरं देत जा, याच्यातनं तुम्हाला बरीच नवीन माहिती मिळेल. तसेच आमचे व्हिडिओ सुद्धा चॅनलवरचे जरूर बघत जा. असंच पुन्हा भेटत राहूयात दर सोमवारी मंडे क्विजच्या माध्यमातून आणि खरं तर रोजच आणि मंगळवारी स्पेशली आमच्या चॅनलवरच्या व्हिडिओजच्या माध्यमातून. भेटूयात लवकरच. धन्यवाद.